जय भीम. या ठिकाणी आमचे लाडके बौद्ध धम्मगुरू आदरणीय भंते धम्मपाल या ठिकाणी काही सामाजिक मागण्या घेऊन माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेले आहेत. पहिल्यांदा भीम टायगर सेना या क्रांतिकारी सामाजिक संघटनेच्या वतीने व बहुजन लोक न्याय संघाच्या वतीने या ठिकाणी मी आदरणीय भंते धम्मपाल यांच्या उपोषणास मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना व उपस्थित सर्व भीम टायगर सेनेचे पदाधिकारी, राहुल चिखलीकर लोक न्याय बहुजन संघाच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा जाहीर करत आहे. या ठिकाणी मला सूचित करण्यात येते की या देशात लोकशाही असताना या संविधानिक पद्धतीने जे सरकार नेमलं, त्या सरकारचं काम असतं की जनतेच्या मागण्या पूर्ण करणं. परंतु हे खुर्चीवर बसलेलं सरकार जनतेच्या मागण्या पूर्ण करण्याऐवजी स्वतःचे खिसे भरण्यासाठी स्वतःच्याच मागण्या पूर्ण करत आहे. आणि म्हणून दुर्दैवाने आज धम्मगुरू सारख्या माणसाला, नागरिक तर रोजही उपोषणाला बसत आहेत, पण धम्मगुरू सारख्या माणसाला या ठिकाणी समाजाच्या मागण्या समोर ठेवून उपोषण करायची पाळी येते, एवढं दुर्दैव असू शकत नाही. मी या ठिकाणी शासनाचा जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी आदरणीय भंते धम्मपाल, मला आनंद वाटला की धम्मपाल भंतेजींनी फक्त धम्माचं काम पुढे नेण्याऐवजी त्या धम्माच्या कार्याला या ठिकाणी सामाजिक कार्याची जोड दिलेली आहे. खरंच त्यांचं मी भीम टायगर सेनेच्या वतीने अभिनंदन करतो आणि भंतेना शब्द देतो की भंतेजी याही पुढे समाजाच्या मागण्या जिथं कुठे असतील, धम्माच्या कार्याबरोबर जिथं असतील तिथं भीम टायगर सेना तुमच्या सोबत नाही, तुमच्या पाठीमागे राहणार नाही, तर एक पाऊल पुढे असेल, या ठिकाणी मी शब्द देतो.
भीम टायगर सेनेचा, भारतीय संविधानाचा, Dadasaheb शेळकेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम टायगर सेनेचा.